नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
आपण जे मोठ्या संख्येने उपस्थित राहत,
प्रकल्प ऑफिस. हा हा तिकडे.
आपल्यामधला क्रांतिकारकपणा आपल्यामध्ये जिवंत असलेल्या पणाचे लक्षण आहेत. कारण ज्याच्यावरती अन्याय होतो, ज्याच्यावरती अत्याचार होतो, तेच लोक आंदोलन करतात. मित्रांनो, काही बेसिक गोष्टीवरती आपण दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रकल्प प्रशासनाला निवेदन दिलं होतं. त्याच्या अगोदर दोन तीन दिवसा अगोदर देखील वीस तारखेला देखील निवेदन दिलं होतं. सगळ्यात प्रथम मी या प्रकल्प प्रशासनाला विचारू इच्छितो की निवेदन दिल्याच्या नंतर तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची जाग येते का? कारण या सगळ्या आपल्याला या प्रकल्प अधिकारी म्हणून या आदिवासी भागातल्या प्रश्नासंदर्भात आणि इथल्या वेगवेगळ्या गोष्टींसंदर्भात आपल्याला त्या खुर्चीवरती बसवलं आहे. त्याच्यामुळं SFI संघटना असेल किंवा इतर कुठलीही संघटना असेल, यांना आंदोलन केल्याशिवाय या प्रकल्प प्रशासनाला जाग येते का? हा माझा या निमित्ताने तुम्हाला सवाल आहे. काय आहे SFI संघटनेच्या आणि विद्यार्थी प्रति विद्यार्थी आणि विद्यार्थिनीच्या मागण्या? आमच्या आदिवासी भागामध्ये शिक्षणासाठी मुलं मंचर, घोडेगाव, जुन्नर, ओतूर, खेड या ठिकाणी ऍडमिशन घेतात. सगळ्यात पहिली मागणी आहे, जे शिष्यवृत्ती विद्यार्थी, धारक विद्यार्थी आहेत त्यांना कॉलेजमध्ये शून्य रुपयामध्ये ऍडमिशन दिलं पाहिजे. दोन नंबरची मागणी आहे, आम्ही काही श्रीमंताच्या पोटी जन्मले आलेले विद्यार्थी नाहीत, आदिवासी शेतकरी, कष्टकरी, हिरडा उत्पादक शेतकऱ्यांच्या पोटी जन्म घेतलेले आहोत. त्याच्यामुळं दुसरी अगदी महत्वाची मागणी आहे, मागास त्याला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे. का मागतो आम्ही hostel मध्ये प्रवेश? आमची परिस्थिती नाही येऊन इथं राहण्याची, जेवणाची व्यवस्था होण्याची, म्हणून वसतिगृहामध्ये प्रवेश मागतो. या सगळ्या गोष्टीवरती दोनदा प्रकल्प अधिकाऱ्याशी चर्चा झाली आणि काय म्हणतात प्रकल्प अधिकारी की म्हणतात चाळीस पन्नास टक्केवाल्यांसाठी आमच्याशी भांडू नका, आमच्याशी भांडा भांडा सत्तर टक्क्यापर्यंत. आणि या निमित्तानं मी पुन्हा एकदा सवाल करीतो या प्रकल्प अधिकाऱ्याला, भोसरी वसतिगृहामध्ये चौऱ्याऐंशी टक्के मिळालेला विद्यार्थ्याला देखील प्रवेश मिळाला नाही. कुठं तुझ्या सत्तर टक्के, कुठं त्याचा चौऱ्याऐंशी टक्के? म्हणजे पाण्याला पाण्या पुसण्याचं काम हे प्रकल्प प्रशासन करतोय.
मागल त्याला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे. या मागणीसाठी आम्ही गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये देखील तुम्ही सगळ्यांनी याचं आंदोलन केलं होतं. काय होती आमची प्राथमिक मागणी? प्रकल्प अंतर्गत जेवढे वसतिगृह येतात त्यांचा कोटा आहे छत्तीस पंधरा. जरा डिटेल मध्ये बोलतो, जरा विद्यार्थ्यांना माहित होऊ द्या कशा प्रकारे आपल्या लोकांना, आपल्या विद्यार्थ्यांना छळलं जातंय. छत्तीस पंधराचा कोठा संपूर्ण प्रकल्पामध्ये जेवढे वसतिगृह आहेत तेवढ्याचा, त्याच्यामध्ये मांजरी hostel ला दीड हजार मायनस करा, राहिले किती? दीड हजार. त्याच्यामध्ये मांजरी hostel मुलींचा पाचशे रू पाचशे आणि बाकीच्या वसतिगृहामध्ये फार कमी होतोय. एस एफ I ची मागणी होती वसतिगृहामध्ये अजून त्याच्यामध्ये पुण्या पुणे हे विद्येचं माहेरघर म्हटलं जातं आणि पुण्यासारख्या शहरामध्ये, ग्रामीण भागात नाही पण पुण्यामध्ये बाली बाकीच्या जिल्ह्यातील लोक सुद्धा, मुलं सुद्धा विद्यार्थी ऍडमिशन घेतात. ते देखील आमच्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधव आहेत, पुण्यामध्ये शिक्षण घेतात, मागल त्याला. त्याच्यामुळे पुण्यामध्ये hostel ला विद्यार्थ्यांची संख्या आणि विद्यार्थ्यांचा पुण्यामध्ये शिक्षणासाठी प्रभाव जास्त आहे. त्याच्यामुळे आमची मागणी होती की पुणे प्रकल्प अंतर्गत सात हजार जागा वाढवून मिळाल्या पाहिजेत, मागल त्याला वसतिगृह मिळालं पाहिजे, ही आमची मागणी होती. याच्यावर प्रकल्प अधिकारी म्हणतात की जागा वाढवून देता येणार नाही. गेल्या वर्षी केलेली मागणी अजून देखील त्याचा पाठपुरावा करतात, वरच्या अधिकाऱ्यांचं पाठवलं. अशा असंख्य मागण्या घेऊन प्रकल्प कार्यालयामध्ये आज बेमुदत धरणे आंदोलन आपण करतोय. दोन वेळा चर्चा झाली, दोन्ही वेळा निष्फळ ठरली या बेसिक मागण्या. आणि कालचा प्रसंग सांगतो, काल उपायुक्त साहेब आपल्या प्रकल्प अधि कार्यालयात भेट गेले, आमच्या संघटनेचे देखील कार्यकर्ते आले, चर्चा झाली. काय म्हणले उपायुक्त साहेब? साहेब म्हणले हे इथं सुटणारे प्रश्न नाहीत, हे प्रश्न तुम्ही नाशिकला आंदोलनाला बसा, त्या ठिकाणी सुटतील हे प्रश्न. इथला एक अधिकारी असा म्हणला, तुम्ही तुम्ही साबरीवरती कोयता चालवू नका. काय म्हणलं? साबरीवरती चालवू नका, सांगा कुठं चालवायचे. आम्ही त्यांना प्रश्न केला. आम्ही सुरुवातीला या प्रकल्प अधिकारी आमचं पालकत्व घेतलेलं आहे. सर्वप्रथम इथं आम्ही आंदोलनाला बसणार आणि पुढची काय असेल ते ठरवूया. परंतु तुम्हाला सांगतो, हे सगळं नाशिक नाशिकला जर करणार असेल तर या ठिकाणी आपलं काय काम आहे, आपण देखील तिकडे नाशिकला जाऊनच बसलं पाहिजे.
परंतु छोट छोट्या गोष्टी आहेत. आश्रम शाळेमधील विद्यार्थ्यांना व्यवस्थित जेवण मिळत नाही, हे सुद्धा नाशिकला पाहायचं का? आमच्या आदिवासी भागामध्ये धरण बांधलं, विस्थापनाचा प्रश्न वेगळा असतो, त्याच्यावरती मिळत नाही. पण बेसिक मुद्दा असा आहे, आमच्या मंचरच्या वसतिगृहामध्ये आमच्या जमिनी गेल्या, धरण बांधलं, आमच्या मंचरच्या वसतिगृहामध्ये मुलांना वापरण्यासाठी आणि पिण्यासाठी पाणी मिळत नाही. किती मोठी शोकांतिका आहे. हे प्रश्न काय आयुक्त सोडवतील का? बेसिक इथला प्रकल्प अधिकारी काय झोपा काढतोय का? या निमित्ताने आमचा इथला सवाल आहे. अशा प्रचंड मागण्यात आश्रम शाळेमध्ये सर्व विषय शिक्षकाचे शिक्षक उपलब्ध नाहीत. इमारती बांधल्या, सगळं बांधलं, आतमधलं स्ट्रक्चरचं यांना काही घेणं देणं नाही. अशा असंख्य मागण्या आहेत. त्याच्यामध्ये अजून एक मागणी आहे सेंट्रल किचनची. विद्यार्थी विद्यार्थी प्रतिनिधी असतील, लोकप्रतिनिधी असतील, हे वेगवेगळ्या मागण्या करत असतात. त्या मागणीचं यांना काही घेणं देणं नाही. मग तो असलेली मागणी आदिवासींवरती प्रक-, प्रयोगासाठी राबवायची आणि ती नंतरून आदिवासी समाजावरती पर्यंत लाभायची. हेच ते सेंट्रल किचनचं काम. आणि सेंट्रल किचनची मागणी इथे असलेल्या सर्व आदिवासी भागात जाऊन तुम्ही म्हणा, त्याला सर्वे करा, जरा विचारा किती किती विद्यार्थी पालक आणि किती विद्यार्थी म्हणतात की आम्हाला सेंट्रल किचनचं जेवण पाहिजे. हे इथले प्रकल्प अधिकारी उपायुक्त येतात, लोकप्रतिनिधी येतात, सेंट्रल किचनला जातात, व्यवस्थित सगळं बाजार आलबेल आहे. पण ग्राउंड लेवलला, लोकल लेवलला विद्यार्थ्यांना काय प्रश्न आहेत? रोज विद्यार्थ्यांचे फोन मेसेज येतात की दादा आज भातम उबट वास येत होता, चपाती चांगली नव्हती, वरणात पाणी होतं, भाजीमध्ये अळ्या होत्या. असे असंख्य प्रश्न आश्रम शाळेचे देखील आणि hostel चे काय वेगळे सांगायची गरज नाही. मग ते बरेच आहेत. आंदोलन हे दोन तीन दिवस चालल, याची प्रकल्प प्रशासन असेल आणि सगळ्यांनी खून बांधून ठेवा.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.